नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 मराठीमध्ये आपले स्वागत. आपलं नाव?
बिभीषण पर्यागबाई शाहूराज कदम, जिल्हाध्यक्ष मी वीर मराठा मावळा संघटना. आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत तानाजी भाई शामराव पाटील आडपाटी. आणि मी 5-6 उपोषणं केलेली आहे ते सोयाबीनच्या भावाबद्दल उपोषणं केलेली आहे ते.
त्यावेळेस तुम्हाला काय उत्तर आले?
उत्तर असे आले की एकतर आपल्या लातूर सुपुत्र जे पाशा पटेल फोनवर बोलले होते, आम्ही तुम्हाला मुंबईला बोलवू हे करू, पण पुन्हा नंतर आम्हाला डावललं गेलं आणि आम्हाला तुम्ही येऊ नका म्हणून सांगितलं. मग आता मी वेगळा प्रश्न घेतलेला आहे. तलाठी, ग्रामसेवक, जिल्हा परिषद शिक्षक, पुन्हा कृषी सहाय्यक यांचं जे मासिक वेतनाबरोबर घरभाडं आणि वाहन भत्ता जो भेटतो तो एकतर बंद करावा, अन्यथा ज्या ठिकाणी जे नोकरीला आहे ते त्याच ठिकाणी त्यांनी मुख्यालयाच्या राहण्याचं बंधनकारक आहे.
बर, आता तुम्ही हे प्रश्न मांडलेले आहेत. तुम्ही उपोषणाला बसून आता 3 दिवस झालेले असून तुमच्याकडे आतापर्यंत कुणी आले आहे का?
आतापर्यंत मी तहसीलच्या समोर बसलेला तिसरा दिवस आहे आज. माझ्याकडं कुणीही आलेलं नाही. मी एक अर्ज घेऊन ह्यांना पाठवलं होतं मी तहसीलमध्ये, मला कृषी सहाय्यकाची तालुका आणि नावासहित यादी भेटावी म्हणून. मग ते ह्यांनी अर्ज घेऊन गेल्यानंतर आम्हाला त्या तहसीलच्या कार्यालयामधून असं सांगण्यात येतं की सगळ्या महाराष्ट्रात हे चालू आहे आणि तुमच्या एकट्यानं काय होऊ शकतं असं आम्ही त्यांना सांगितलं. मी औसा तालुक्यापुरतं बसलो आहे सध्या. ह्याच्यानंतर तुमच्यानं जर कार्य होत नसलं, तुम्ही एक जे तालुक्याचे मालक आहात, तहसीलदार म्हणजे तालुक्याचे मालक असता, मग तुम्हाला कशा ठेवलेलं असतं इथं? हां, एकतर हे तलाठी, ग्रामसेवक हे 2-2 वर्ष गावाच्या विकासाकडे लक्ष देत नाही ते, आणि घरकुल मंजूर करण्यासाठी, विहिरीच्या फायली मंजूर करण्यासाठी, गोठे मंजूर करण्यासाठी 20-20 अर्ज घेतले जातात. हां,
घेतले जात आहेत असं सर्व जनता म्हणत आहे.
म्हणत आहे अशी सर्व जनता, आणि त्याच्यावर वाचा फोडली कोणाचं नाही आतापर्यंत बोललं जात. मनमानी कारभार चालू आहे यांचा. आणि जनाचा जो टॅक्स स्वरूपातून पैसा येतो
बर, तुमच्याकडे जर नाही त्यांनी आले तर तुम्ही पुढील उपोषणाची दिशा काय करणार?
पुढील उपोषणाची दिशा मी यांना वॉर्निंग देणार तहसील कार्यालयाला आणि प्रत्येक गावात जाऊन त्या ग्रामपंचायतच्या समोर, जिल्हा परिषद शाळेच्या समोर लाक्षणिक उपोषण करीत बसणार.
तर तालुक्यामध्ये उपोषण करत आहात तरी त्यांनी तुमची दखल घेत नाहीत, तर तुम्ही एका गावात उपोषण करून तुमची दखल घेतील का?
दखल प्रत्येक गावामध्ये एक एक दिवस लाक्षणिक उपोषण करणार मी. त्यानंतर मग पुन्हा जिल्ह्याच्या ठिकाणी सगळे माणसं त्या ठिकाणी उपोषण करत असताना गावामध्ये मी त्या गावातल्या सह्या घेणार, सगळ्या घेणार आणि त्याच्यानंतर मी जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला म्हणजे जिल्हाधिकारी ऑफिसला मोठं आंदोलन करणार मी जिल्ह्याच्या वतीनं सगळं.
पुढील दिशा म्हणजे तुमचं जिल्ह्यामध्ये उपोषण करण्याची तयारी आहे.
तयारी आहे.
मी रामेश्वर पातवतकर, गाव नांदुर्गा.
आपले नाव?
आम्ही 3 दिवस झालं आमचे वीर मावळा मराठ्याचे संघटनेचे अध्यक्ष बिभीषण, तसंच उपाध्यक्ष लातूर जिल्हा वीर मराठा मावळा संघटनेचा मी स्वतः दोघंजणही 3 दिवस झाले इथं अन्न नाही काही नाही, तसंच लोळत पडलेलो आहोत. पर तरी पण कोणी तहसीलमध्ये येईल किंवा गट विकास अधिकारी, शिक्षण अधिकारी कोणीही आमच्याकडे आलेले नाही. जोपर्यंत आमचा विचार करत नाहीत तोपर्यंत आम्ही बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत.
तुम्ही निवेदन कोणाकोणाला दिले आहे?
आम्ही निवेदन तहसीलला दिलेलं आहे, परत आमच्या राहत्या गावच्या ठिकाणी शाळेला दिलेलं आहे. त्यांनी माहिती दिलेली आहे मला. माहितीमध्ये 7 वर्ग आहेत, तिथं 5च शिक्षक आहेत. अशी शाळेची बिकट वाईट परिस्थिती आहे प्रत्येक गावात. तशी तलाठी साहेब कधी गावात वेळेवर येत नाहीत, गावामध्ये तलाठी येत नाहीत, ग्रामसेवक
तालुक्यातील पूर्ण तलाट्याची यादी आहे. औसा तालुक्यातील पूर्ण तलाट्याची यादी आहे. पूर्ण औसा तालुक्यातल्या तलाट्याची यादी आहे. यांना घरभाडं किती भेटतं आणि वाहन भत्ता किती भेटतो ही पूर्ण आहे. याच्यामध्ये ही यादी आहे, त्यांनीच दिली आहे, तहसील कार्यालयानं दिलेली आहे. आणि हे आहे पंचायत समितीमधून यादी आलेली आहे. ही पूर्ण औसा तालुक्यातले ग्रामसेवक आहे ती. हां, आणि हे इथं बघा काही जिल्हा परिषद शाळा जे मुख्याध्यापकाचे ही पत्र आलेली आहे ती ही किती शिक्षक आहे ते आणि त्यांना किती घरभाडं भेटतंय, किती वाहन भत्ता भेटतंय, ही सगळी यादी ही आम्हाला पुराव्यासहित मी इथं ठेवलेली आहे.
राशन दुकानदारचे घोटाळे आहेत.
तालुक्यातील औसा तालुक्यातील राशन दुकानदार आहेत, तक्रार पुस्तिका ठेवणं बंधनकारक आहे. ती तक्रार पुस्तिका दावीत नाही ते. त्याच्यानंतर लेखाजोखा जो असतो स्वस्त मान्य कोटा आलेला, त्या कोट्याचं काय ते सुद्धा लिखाण नाही, फलक नाही, काय नाही. तक्रार अधिकाऱ्याच्या सह्या आणि फोन नंबर सहित तिथं दक्षता समितीसहित सदस्यासहित फलक पाहिजे. तो फलक नाही, काय नाही. आणि आपण विचारायला गेलो तर आपल्याला वेडवाकडं बोललं जातं त्या दुकानदाराच्या मार्फत. ही मनमानी कारभार चालू आहे. अजब सरकार आणि पुन्हा गजब ही
तुम्ही तहसीलदारला निवेदन तसं दिलेलं आहे
दिलेलं आहे
की रॅशन दुकानदारांच्या दुकानापुढे फलक लावलेला नाही, त्याची पूर्ण माहिती तुम्ही सादर करावी प्रत्येक दुकानदाराच्या समोर, अशी पाटी लावावी असं तुमचं म्हणणे आहे.
मान्य आहे.
त्याच्यावर काय बोलले?
आम्ही प्रयत्न करायला आम्ही पत्र दिले सगळ्याला, सगळ्या दुकानदाराला पत्र दिले म्हणले, 2 दिवसात अहवाल येईल म्हणले.
पत्र दिले त्यांनी काल. आम्ही उपोषणाला बसल्यानंतर त्यांनी पत्र दिलेलं आम्हाला.
तहसीलमधून पुरवठा विभागातून पत्र आलेलं आहे.
पुरवठा विभागामधून हे पत्र आलेले आहे.
आमच्या समाधानाकारक दिले त्यांनी.